सर्व माता भगिनींनी आपापल्या जागेवर जाऊन बसायचं आहे. आपापल्या स्थानावर स्थानापन्न व्हा. सर्व माता भगिनी कृपया आपापल्या जागेवर आपण आसनस्थ व्हायचं आहे अगदी लवकर. सर्व माता भगिनी कृपया विनंती आहे की सर्वांनी आपापल्या जागेवर बसायचं आहे. आता सर्व पुरुष वर्ग, सर्व पुरुष वर्गाने कृपया रिंगणामध्ये यायचं आहे. आता अखेरचे रिंगण होते आपलं पुरुष वर्ग, सर्व पुरुष वर्ग, सर्व पुरुष वर्ग, त्याच्यामध्ये भजनी मंडळ जे जे असतील सर्वांनी या. सर्व पुरुष वर्गाने तीन तीनच्या लाईनी करा. चोपदार बांधवांनी पुरुष वर्गाच्या वरच्या दिशेने खालच्या दिशेने लाईनी करा. चोपदार बांधव, सर्व चोपदार, सर्व चोपदारांना विनंती आहे, तीन तीनच्या लाईनी वरच्या दिशेने काही पुरुषांच्या आणि तीन तीनच्या लाईने खालच्या दिशेने काही पुरुषांच्या. सर्व चोपदार बांधव, शेवटचं रिंगण होऊन शेवटचं रिंगण होऊन नंतर माऊलींचं आगमन होतंय. जेवढा पुरुष बांधव वर्ग रिंगणामध्ये आहे, रिंगण संपल्यानंतर सर्वांनी रिंगणाच्या बाहेर न जाता मधल्या रिंगणात येऊन बसायचंय, कारण माऊलींच्या अश्वाचं आगमन होतंय. चोपदार बांधव विरुद्ध दिशेला करा काही. चोपदार बांधव, सर्व चोपदार, सर्व चोपदार, सर्वांना विनंती आहे, तीन तीनच्या लाईने तीन तीनच्या लाईनी उभ्या करा. काहींचं तोंड पाठीमागच्या बाजूला करा पुरुष वर्गाचं. चोपदार बांधव, सर्व चोपदार, चोपदारांना माझी विनंती आहे, मध्ये गॅप ठेवा. मध्ये गॅप ठेवून तिकडच्या पुरुष बांधवांचं उलट्या दिशेने तोंड करा. चोपदार बांधव, आवाज पोहोचतोय का माझा? चोपदार सर्व, माझा आवाज पोहोचतोय का? उलट्या दिशेने तोंड करा. तिकडच्या साईडला उलट्या दिशेने, इकडच्या साईडला सरळ दिशेने. सर्वांनी हाताचं अंतर घ्या. सर्व बांधवांनी आपापल्या हाताचं अंतर घ्या. आणि रिंगण संपल्यानंतर एकाही बांधवानी रिंगणाच्या बाहेर न जाता मधल्या रिंगणामध्ये येऊन आसनस्थ व्हायचं आहे. जो जो माझा बांधव बाजूला उभा आहे, आता माऊलींचं आगमन होणार आहे, कृपया सर्वांनी जवळ या. रिंगणाचा समारोप होतोय. दैदिप्यमान असा सोहळा आपण या ठिकाणी अनुभवणार आहोत.
सर्वांनी हाताचं माप घ्या, आपल्या पाठीमागे सारा. विनंती माझी, हाताचं माप घ्या, पाठीमागे सारा. सर्वांनी मागे सारा, हाताचं माप घ्या. रिंगण संपल्यानंतर बाहेर न जाता सर्व बांधवांनी मधल्या लहान रिंगणात यायचंय. आदरणीय नामदेवजी महाराज, कृपया भजनाला सुरुवात करा.
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
सावकाश उद्या.
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा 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 ज्ञानोबा
मध्ये जेवढे उभे आहेत खाली बसा ना, विनंती माझी. रिंगणामध्ये जे वारकरी उभे आहेत खाली बसा, पताकाधारक खाली बसा, चोपदार खाली बसवा यांना.
ज्ञानोबा ज्ञानोबा ज्ञानोबा
ज्ञानोबा ज्ञानोबा ज्ञानोबा ज्ञानोबा
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली ज्ञानोबा माऊली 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 ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
माऊले सावकाश पडा, सावकाश, घाई करू नका. माऊले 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 माऊली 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 माऊली
माऊली माऊली माऊली
माऊले हाना माऊले. कृपया सर्वांनी मध्ये या. रिंगणाच्या बाहेर एकाही युवकाने एकाही बांधवाने जाऊ नका. सर्वांनी मध्ये येऊन बसा. सर्वांनी मधल्या रिंगणात या, माऊलींच्या जवळच्या रिंगणात या, सर्वांनी बसा. सर्वांनी या. सर्व बांधवांना विनंती आहे, सर्वांनी या आणि बाहेरच्या दिशेने तोंड करा. सर्वांनी बाहेरच्या रिंगणाच्या दिशेने तोंड करा. सर्वांनी बसून घ्या. बसा सर्वांनी, बसा सर्वांनी. सर्व बांधवांनी बसायचं आहे. बसा. संपूर्ण रिंगण व्यापून घ्या मधलं. बाहेरच्या रिंगणामध्ये बिलकुल कोणी जाऊ नका.
आदरणीय पावबा महाराज, नवनाथ महाराज, कृपया अश्व घेऊन या. आता या ठिकाणी माऊलींचं आगमन होतंय. मधल्या रिंगणामध्ये जे जे बांधव उभे टाकलेत कृपया खाली बसा. सर्वांनी खाली बसा. सर्व बांधवांनी खाली बसा, माझी विनंती आहे. एकाने उभं राहायचं नाही. पताकाधारक सर्वांनी खाली बसा, खाली बसा. रिंगणाच्या बाहेर कोणी बसू नका. रांगोळीच्या मागे या, रेषेच्या मागे या. सर्व बांधवांनी खाली बसायचं आहे. चोपदार बांधव मदत करा यांना खाली बसवायला. मधल्या रिंगणातील बांधव कृपया खाली बसा. सर्व बांधवांनी खाली बसायचं आहे. पावबा महाराज, विनंती माझी अश्वांना या ठिकाणी आता माऊलींच्या पालखीच्या समोर या ठिकाणी घेऊन यायचं आहे. दोघं हार घ्या इकडे चोपदार बांधवांनी. ते हार इकडे आणा चोपदार बांधवांनी. श्रद्धास्थानाच्या हातात ते हार घेऊन जायचे आहेत. आदरणीय विश्वनाथजी नाना आणि पूजनीय भाऊ दोघांना विनंती आहे, दोघांनी अश्वांना हार अर्पण करायचे आहे. चोपदार बांधव आदरणीय आचार्य हरिभाऊ विश्वनाथजी नाना यांना सन्मानाने घेऊन यायचं आहे. आदरणीय भाऊ आणि विश्वनाथजी नाना. दुसऱ्या चोपदार बांधवांनी ते हार आपलं श्रद्धास्थान यांच्या हातून स्पर्श करून घेऊन यायचे आहेत. माऊलींची जी गादी आहे ती अश्वावर आरूढ करण्यासाठी कृपया घेऊन यायची. चोपदार बांधव, चोपदार बांधव, एक हार आचार्य हरिभाऊजी, दुसरा हार विश्वनाथजी नाना यांच्या हातून अश्वांना अर्पण करायचा आहे. जो जो माझा वारकरी बांधव, माता भगिनी या रिंगण सोहळ्याच्या प्रांगणाच्या पलीकडे आपण असाल, कृपया त्या ठिकाणाहून रिंगण सोहळ्याच्या प्रांगणाजवळ या, कारण असा दैदिप्यमान सोहळा पुन्हा आपणास अनुभवता येणार नाही आहे. ज्या नंदनगरीमध्ये साक्षात ज्ञानोबरायांच्या अश्वांचं आगमन होतं, त्या अश्वांना वंदन करण्यासाठी, त्यांच्या स्वागतासाठी सर्वांनी कडकडून टाळ्या वाजवा.
महन्माननीय कृष्णाजी माऊली महाराज की, संत दगा बापू महाराज की, समस्त संत द्वयी की.
महाराज की जय, की जय, जय.
पंकज महाराज इकडे या. पंकज महाराज. ज्ञानोबरायांच्या आणि आपल्या माऊलींच्या आगमनापूर्वी या ठिकाणी सलामी दिली जाईल. पताका धारक आपले जे चोपदार असतील, पहिल्या पहिल्या सलामीसाठी पहिल्या सलामीसाठी माझी विनंती असेल की पहिल्या सलामीसाठी आदरणीय चोपदार पावबा महाराज यांनी सलामी द्यायची आहे पताका घेऊन. दुसरी सलामी देण्यासाठी आदरणीय भुरा महाराज यांनी जायची आहे. ज्या वेळेला पावबा महाराजांची पहिली सलामी पूर्ण होईल त्यावेळेला आदरणीय भुरा महाराजांनी जायचं आहे. भुरा महाराजांची दुसरी सलामी पूर्ण होईल त्यावेळेला आदरणीय एकनाथ महाराज चोपदार यांनी जायचं आहे. सर्वांनी सावध राहायचं आहे. भुरा महाराज, एकनाथ महाराज कृपया इकडे यायचं आहे आपण. प्रथम ज्ञानोबरायांची जी अश्व आहेत त्याच्यावर माऊली विराजित आहेत. सलामीला सुरुवात करण्यापूर्वी ते फक्त पावबा महाराज थांबा, पावबा महाराज थांबा, भजन घ्या सावकाश.
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा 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 ज्ञानोबा
ज्ञानोबा ज्ञानोबा
ज्ञानोबा ज्ञानोबा ज्ञानोबा ज्ञानोबा
ज्ञानोबा ज्ञानोबा ज्ञानोबा ज्ञानोबा
सर्वांनी टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, भजन करा.
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली ज्ञानोबा माऊली ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली
भैया भाऊ, ड्रोनची व्यवस्था करा, शूटिंगसाठी ड्रोन,
तुकाराम.
शूटिंग वाले ड्रोनची व्यवस्था करा.
ज्ञानोबा माऊली ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली ज्ञानोबा माऊली ज्ञानोबा माऊली तुकाराम.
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 ज्ञानोबा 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 ज्ञानोबा
ज्ञानोबा ज्ञानोबा ज्ञानोबा
ज्ञानोबा ज्ञानोबा ज्ञानोबा ज्ञानोबा
ज्ञानोबा ज्ञानोबा ज्ञानोबा ज्ञानोबा
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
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 जय ज्ञानोबा माऊली तुकाराम.
मधले जेवढे रिंगणातले माझे बांधव आहेत सगळ्यांनी उभे राहा. मधले बांधव, मधल्या रिंगणातले सगळे उभे राहा. मधल्या रिंगणातले सगळ्यांनी रिंगण व्यापा. मधले रिंगण, मधल्या रिंगणातले सर्व बांधवांनी उभं राहायचं आहे. बाहेरच्या रिंगणाच्या बाहेर जेवढ्या माता भगिनी बांधव आहेत सगळ्यांनी जागेवर उभं राहायचंय. बाहेरचे सर्व एकाने बसून राहायचं नाही, सर्व उभे राहा. बाहेरच्या रिंगणाचे सर्व उभे राहा. चोपदार बांधव बाहेरच्या रिंगणाच्या दिशेने जाता सर्व खेटून उभे राहा. रिंगणाच्या खेटून उभं राहायचंय. अद्वितीय सोहळा आपण या ठिकाणी आता अनुभवणार आहोत. सर्वांनी उभं राहायचंय.
ज्ञानोबा माऊली
रिंगणाच्या मध्ये एकाही वारकरी बांधवाने जायचं नाही. चोपदार बांधव, चोपदार बांधव रिंगणाच्या मध्ये कोणी राहायचं नाहीये. बोला पुंडलिक वरदा श्री ज्ञानदेव निवृत्तीनाथ महाराज की, मानमान्य कृष्णाजी माऊली महाराज की. कोणी रिंग आपली जागा सोडायची नाहीये. भजन म्हणा, भजन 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 म्हणत राहा. महाराज की, मन मने कृष्णाजी माऊली महाराज की. कोणी रिंगणामध्ये येऊ नका, आपली जागा कोणी सोडू नका. बोला माऊली, वाजवा माऊली माऊली माऊली, बोला माऊली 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 माऊली, मृदुंग वाजवा माऊली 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 म्हणा, भजन म्हणा माऊली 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 माऊली. अतिशय सुंदर या ठिकाणी कोणी अश्वाला हात नका लावू. अतिशय सुंदर या ठिकाणी रिंगण सोहळा झालेला आहे.
माती घेण्यासाठी मध्ये नका येऊ.
कृपया आरतीसाठी ताट तयार करा, आरती प्रज्वलित करा. लागलीच आता आरतीला सुरुवात होते.
हॅलो,
पटकन बापू सर्वांनी या जवळ या, या रथाच्या जवळ या, जेवढी जागा मिळेल या.
अश्वांना माऊलीच्या रथाकडे लिहून घ्या.
रथाला खेटून कोणी उभे नका राहू. आरतीसाठी सर्वांनी सज्ज व्हायचंय. आरती पेटवली का? कृपया सर्वांनी जागेवर उभे राहा. आरती प्रज्वलित झाली का?
झाल्यानंतर सर्वांनी महाप्रसादाचा लाभ घ्यायचा आहे. कोणीही भोजन केल्याशिवाय जायचं नाही. त्या ठिकाणी लगेचच आपण महाप्रसादासाठी जायचं आहे.
आरती लावली का?
आरती प्रज्वलित केली का? लवकर खुनवा पटकन. आरती पेटवली का?
हो.
आरती पेटवली का? नामदेव महाराज, आरती ज्ञान राज
महाकैवल्य तेजा सेविती साधू संत
सेविती साधू संत
मनोवेधीला माझा आरती ज्ञान राजा लोपले ज्ञान जगी इतने नदी कोणे अवतार पांडुरंग नाव ठेविले ज्ञाने आरती ज्ञान राजा.
प्रगट
प्रगट गुह्य बोले विश्व ब्रह्माचे केले राम जनार्दने चरणी मस्तक ठेविले आरती ज्ञान राजा.
महाकैवल्य तेजा सेविती साधू संत. मनोवेदिला माझा आरती ज्ञान राजा. सगुण आरती आता निर्गुण वाळू, आता निर्गुण वाळू. कल्पनेचे कृत घालून दीप पाजळू. ओवाळू आरती माझ्या श्री गुरुनाथा, माझ्या सद्गुरुनाथा. भावे चरण कमळावरी भक्ती चरण कमळावरी ठेवीला माथा. अविद्येचा मोह उडवणे सांडू दयाळा उडवणे सांडू. आशा मनशा तृष्णा काम क्रोध कुरवंडू. ओवाळू आरती माझ्या श्री गुरुनाथा, माझ्या सद्गुरुनाथा. भावे चरण कमळावरी भक्ती चरण कमळावरी ठेवीला माता. सद्गुरूचे पूजन केले षोडशोपचारे दयाळा षोडशोपचारे.
सद्गुरूचे
रामानंद जीवन मुक्त झाले संसारे. ओवाळू आरती माझ्या श्री गुरुनाथा, माझ्या सद्गुरुनाथा. भावे चरण कमळावरी भक्ती चरण कमळावरी ठेवीला माथा. घालीन लोटांगण वंदिन चरण मंगळान पाय नृप तुझे प्रेमे लिंगन आनंद पूजन भावे वाळे.
शांतीपाठ घ्या, शांतीपाठ घ्या, शांतीपाठ, शांतीपाठ घ्या, शांतीपाठ घ्या. सुरू करा. बसा.
आता विश्वात्मके देवे
तोषावे.
तोषोनिया मज द्यावे पसाय दान हे.
जे खळांची
व्यंकटी सांडो
तया सत्कर्मे रती वाढो,
भूता परस्परे पडो मैत्र जीवा.
दुरितांचे तिमिर जावो.
विश्व स्वधर्म सूर्य पाहो.
जो जेवांसिल तो ते लाहू प्राणी जात.
जाग्यावर उभ्या, कोणी पुढे येऊ नका.
वर्षक सकळ मंगळे
ईश्वर निष्ठांचे मांदियाळे.
अनवरत मंडळी भेटतो तया भो.
चला कल्पतरुचे आरव,
चेतना चिंतामणीचे गाव
चिंतामणी गाव
बोलते जे अर्णव पियुषांचे.
चंद्रमे जे लांछन
मार्तंड जे तापहीन,
हे सर्वाही सदा सज्जन सोयरे
सदा सज्जन सोयरे हो.
किंबहुना सर्व सुखी.
पूर्ण होऊनिया लोकी
ते
भजी जो आदि पुरुखी अखंडित,
आणि ग्रंथोपजीवी
आणि ग्रंथोपजी
विशेष लोकिये.
दृष्टादृष्ट विजय
येथ म्हणे श्री विश्वेश्वरा,
दान बसा.
येणे वरदान देवो सुखिया झाला.
सुखिया
येणे वरे ज्ञान देवो सुखिया झाला.
सुखिया
येणे वर ज्ञान देवो सुखिया झाला.
सुखिया
येणे वरे ज्ञान देवो सुखिया.
सुखिया
येणे वर ज्ञान देवो
सुखिया
सुखिया झाला.
येणे वरे ज्ञान देवो
येणे वरे ज्ञान देवो सुखिया.
हेची व्हावी माझी आस पंढरीचा वारकरी संता संग सर्व काळ
जन्मोजन्मी तुझा दास वारी चुकोन दे हरी अखंड प्रेमाचा कल
अखंड प्रेमाचा
चंद्रभागे स्नान
तुका मागे
तुका मागे
पंढरीचा वारकरी
वारी.
वारी चुकोन दे हरी
मागणे ते एक तुझ प्रती आहे.
देशील तरी पाय पांडुरंग
देशील तरी पाय पांडुरंग
या संतासी निरवी हेची मज देई.
आणि तुझे काही न मागो देवा.
अनेक तुझे मागो देवा
तुका म्हणे आता उदार तू होई.
मज ठेवी पायी संताचिया.
या संतासी निरवी हेची मज देई.
अनेक काही मागो देवा.
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव
खेळा फुगडी, खेळा फुगडी, माता भगिनी आज त्या जागेवर फुगडी खेळा.
तुकाराम तुकाराम.
कोणाला खेळायची फुगडी खेळा.
पुंडलिक वरदार विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम श्रीमन निवृत्तीनाथ महाराज की जय.
सर्वांनी आपले टाळ जमा करा, सर्वांनी टाळ जमा करा.
माननीय कृष्णाजी माऊली महाराज की जय.
सर्वांनी टाळ जमा करायचे. टाळ आपल्याकडे असलेले टाळ जमा करा.
बोलो रे भाई सब संतन की जय.
वेगळं
वाढपी स्वयंसेवक स्वयंपाकाच्या
हरिपाठाचा कार्यक्रम
टाळ जमा करा. टाळ सर्वांनी
वाढपी वाढपी मंडळी, वाढ
हरिपाठासाठी चला लवकर आता.
टाळ जमा करा बरं इकडे.
वाढपी मंडळी तिकडे, वाढपी मंडळी तिकडे जरा.
रथाच्या फुलांना हात लावू नका.